आली गो माझी आई शेवटी. पकड रे. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आज तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरचा आनंद दिसत असेल, कारण एक म्हणतो ना आपण ड्रीम कम ट्रू, आणि खूप जास्ती हॅपी आहे. त्याचं कारणच तसं आहे, जसं की तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की भारतामधून माझी आई येत आहे. कशासाठी येते हेही तुम्हाला माहिती आहेच, पण येत आहे. आणि मेन गोष्ट, भरपूर महिन्यांपासून पासपोर्ट बनवण्यासाठी आणि सगळ्या गोष्टी करण्यासाठी, व्हिसा लावण्यासाठी जे स्ट्रगल सुरू होतं, त्या स्ट्रगलमधनं आम्ही निघालो. फायनली तिचा व्हिसा लागला आणि तिकीट बुक झाली आणि ती येत आहे, ते पण काही तासांमध्ये. आणि खरंच म्हणजे काय बोलावं याच्यावर काही बोलण्यासारखं, म्हणजे तुम्ही समजू शकता की इतक्या वर्ष, ऑलमोस्ट मी 2-2.5 वर्षानंतर घरच्यांना भेटणार आहे, स्पेशली आईला भेटणार आहे, त्यातल्या त्यात अशा काळामध्ये. आणि खरंच खूप मस्त वाटत आहे, खूप खूप जास्ती छान वाटत आहे. मी खरंच शब्दांमध्ये नाही एक्सप्रेस करू शकत आहे. आता रजत गेलेला आहे घ्यायला, थंडी आहे, पहिलाच अनुभव. <laughs> जसं मी पण कधीच भारताबाहेर गेलो नव्हते, डायरेक्ट जर्मनीलाच आली, तसंच तिचा पण पहिलाच अनुभव आहे. एकटीने प्रवास केलेला आहे. ऑफकोर्स एकटी नाही आहे, आमचे फ्रेंड्स होते, घ्यायला गेले ते प्रॉपर तिला. पण येस, <laughs> घराबाहेर निघून फ्लाईटनी फर्स्ट टाइम येणं हे माझ्यासाठी पण खूप वेगळी गोष्ट आहे, तिला पण खूप वेगळं जाणवत आहे. आणि आता कळेलच घरी आल्यानंतर कसं होते काय होते. तर आता येणारे सगळे ब्लॉग्स जे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला आईला बघायला मिळेल. तर ब्लॉग कंटिन्यू बघा आणि तुमच्या तुमच्या आईसोबत काही आठवणी असतील तुम्हाला शेअर कराव्याशा वाटत असेल तर नक्की शेअर करा. चला मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
तर आत्ता मी ॲक्च्युली घरून निघालो आहे रुपालीच्या आईला घ्यायला, म्हणजे माझ्या सासूबाईला घ्यायला. तर मला थोडंसं सामान घ्यायचं होतं आणि मला थोडंसं ॲक्च्युली घाई झाली, म्हणजे दुकान बंद होतं आहे, त्यामुळे मी थोडंसं फास्टमध्ये आलो. आणि आता मी एका मॉलमध्ये आलो आहे, इथनं मला थोडंसं सामान घ्यायचं आहे, ते घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर मला ॲक्च्युली हा एक वेलकमचा बलून घ्यायचा होता आणि एक बुके घ्यायचा होता, तर मी तो घेतलेला आहे. आणि माझं एक्सपेक्टेशन नव्हतं की इतकं फास्ट होईल. मला पार्किंग पण अगदीच लगेच मिळाली. तिथनं एंटर केलं मी, लगेच दुकानात गेलो आणि दुकानात मी ह्या दोन्ही गोष्टी घेतल्या, जेव्हा की ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या दुकानातनं घ्यायच्या होत्या. आणि त्यातमध्ये एक ना, जिथं मी हा बलून घेतला ना, तिथे ॲक्च्युली माझ्याकडे वाउचर होतं. तर मी त्यांना ते मला वाटलं की त्याच्यात आणखीन वेळ जाईल, पण त्यांनी लगेच केलं, वाउचरमधनं मला बलून पण दिलं. आणि त्यांनी विचारलं की या लेडीजसाठी आहे की जेंट्ससाठी, मग मी सांगितलं की माझी सासू येत आहे आणि त्यांच्यासाठी घेऊन चला. मग त्यांनी इकडे ॲक्च्युली पिंकवाले जे आहे ते खालचे धागे लावून दिले. ॲक्च्युली 8ला जे दुकानं बंद होतात ना, तर एक 5-10 मिनटं आधीच एंट्री नाही देत, पण इथे मॉल आहे, गर्दी होती आतमध्ये ऑलरेडी, तर त्यांनी मला जाऊ दिलं आणि माझे दोन्ही काम झालेले आहे. तर मला ॲक्च्युली आता इथनं जायचं की दुसऱ्या सिटीमध्ये, कलोन नावाच्या, तुम्ही ऐकलं असेल सिटीचं नाव जर्मनीमधल्या. तर तिथे जायचं आहे आणि तिथे माझ्या फ्रेंडसोबत माझ्या सासूबाई येत आहेत, तर त्यामुळे त्यांना तिथपर्यंतच बोलवलं. मग आता मी तिथे कार घेऊन जाईल आणि मग त्यांना पिकअप करेल. तर चला मग आता मी लगेच जातो कलोन सिटीला. जवळपास मला इथनं 45-50 मिनटं लागतील. पार्किंग वगैरे शोधून स्टेशनवर जायला 1 तास लागेल आणि होपफुली तोपर्यंत एक 15-20 मिनटात त्यानंतर ते पण पोहोचतीलच. तर चला मग कलोनला जातो आणि मग तिथे गेल्यावर तुमच्याशी बोलतो. ओके मंडळी, तर मी आत्ता पोहोचलो आहे इथे कलोनच्या हॉपबानऑफला आणि इथलं जे पार्किंग आहे तिथे मी गाडी पार्क केली आहे ऑलरेडी. तुम्ही बघू शकता इथे आपली गाडी पार्क आहे. आणि एक गोष्ट इथे सांगायची झाली तर इंडियामध्ये कसं ना की आपण भारतात आपण ट्रेन स्टेशनवर जर आपण कोणाला घ्यायला जातो तर आपल्याला एक प्लॅटफॉर्म तिकीट काढावी लागते. तसा कॉन्सेप्ट इथे नाही आहे. तुम्ही ट्रेन स्टेशनवर कधीही कुठेही कोणीही जाऊ शकता, तुम्हाला कुठल्या तिकिटीची गरज नाही. फक्त तुम्ही जेव्हा ट्रेनमध्ये बसता तेव्हाच तुम्ही लायबल होता की तुमच्याकडे तिकीट असली पाहिजे. अदरवाईज तुम्ही प्लॅटफॉर्मवर, रेल्वे स्टेशनवर कुठेही फिरला तर तुम्हाला ट्रेन अशा प्लॅटफॉर्म तिकीट किंवा कुठल्या अदर तिकिटीची गरज नाही आहे. तर चला मग, चला मी वर जातो. तर चला माहिती पुरे झाली, आता मी वर जातो आणि मग सासूबाई आल्या की मग तुम्हाला दाखवतो. सो आत्ता जस्ट आपली ट्रेन जी आहे ती आलेली आहे आणि दाखवत होतो की थोडी लेट आहे म्हणून मी एक बर्गर घेतला आणि जस्ट खात होतो. पण बरं झालं की मी प्लॅटफॉर्मवर बसून खात होतो आणि ट्रेन जी आहे ती वेळेवर आली. <laughs> ओके, सो इथं आहे ते आ गया सब.
तर रजतने छान इथे आईचं welcome केलं, मस्त फोटोज वगैरे काढले. पण ॲट the same time तिला प्रचंड थंडी वाटत होती आणि जसं तिने रजतला सांगितलं की मला खूप थंडी वाटत आहे, पूर्ण थरथर अंग कापत आहे माझं. आणि स्टेशनवर ॲक्च्युली ते ओपन आहे, त्याच्यामुळे भरपूर सगळीकडनं वारं येत होतं. जानेवारीचा महिना, मायनसमध्ये टेम्परेचर आणि तिने नॉर्मल सलवार सूट घातलेला होता, अगदी पातळ होता तो. आणि त्यातल्या त्यात तिने जे जॅकेट आणलं होतं इंडियावरनं ते इंडियाच्या थंडीसाठीचं होतं. जर्मनीची थंडी बिलकुलही त्यातनं सहन करण्यासारखी नव्हती, पूर्ण लाल होऊन गेली होती आणि नेमकं तिला बीपीचा त्रास आहे. मग अशा वेळेस तिने रजतला सांगितलं आणि रजतनी जेव्हा आईला असं बघितलं एकदम लाल वगैरे होऊन गेली, तेव्हा पटकन त्याने त्याचं जे जाडं जॅकेट होतं ते काढून आईला दिलं आणि आईने ते घातलं. कारमध्ये बसली. कारमध्ये बसल्यानंतर थोडी व्यवस्थित झाली, कारण हीटर वगैरे ऑन केलं. कारची सीट आहे ती पण गरम होत असते, त्याला पटकन गरम करून आईला बसवून ठेवलं. तर त्याच्यानंतर मग व्हिडिओ कॉल करून आईने दाखवलं मला. ती म्हणे की आता मला थोडंसं ठीक वाटत आहे, कारण मला खूप त्रास होत होता म्हणे थंडीचा. आणि साहजिक आहे, कारण आपल्याकडली थंडी आणि इकडल्या थंडीमध्ये खूप फरक आहे आणि पहिल्यांदा तर बिलकुल सहन होत नाही. आणि त्यातल्या त्यात माझ्या आईला पहिलेच खूप थंडीचा त्रास होत असतो, भारतातल्या थंडीचा तिला भरपूर त्रास होतो.
ओके, तर आता आम्ही पोहोचलो आहे. जस्ट गाडी पार्क केली, थोडंसं सामान घेतलं आणि बाकीचं सामान मग मी वर गेल्यावर येतो थोड्या आणि घ्यायला. आणि आधी मी पहिले आईला वर घेऊन जातो. तर चला मग आता वर जाऊया आणि बघूया रुपालीच्या काय रिॲक्शन्स आहेत. तर
छान कॅन्डल्स आणि या ठिकाणी लावल्या दोन छान कॅन्डल्स. बस वाट बघतीये कधी येते. <laughs> तर चला वाट बघत आहे कधी येते. आली वाटते, आवाज येत आहे. <laughs>
अरे बापरे,
ये
मस्त केला.
लाईट ऑफ झाला.
मस्त केला.
करताय ना रेकॉर्ड?
इतकं कशाला करत बसली?
काहीच नाही केलं, तू नेहमीच करते. आम्ही आलो तर पकड.
ओके, पकड मोबाईल सोड.
ओके, रजतनी दिला तुला, परत एकदा देते मी. नेहमी भारतामध्ये गेल्यानंतर आई आमचं welcome करते. आज माझ्याकडे चान्स होता तिचं welcome करायचं. भारतामध्ये जेव्हा पण जातो, अर्ध्या रात्री जरी गेलो असो ना, तरीही ती छान आम्हाला ओवाळल्याशिवाय, दृष्ट काढल्याशिवाय आतमध्ये घेत नाही. आणि इवन तिला सरप्राईज दिलं. एक वेळा तर मी तिला इंडियात गेल्यावर सरप्राईज दिलं होतं. त्याही वेळेस ती म्हटली, थांब थांब, पटकन देवाजवळून तिने ताट आणलं आणि पटकन ओवाळलं मला. तर यावेळेस माझा चान्स होता.
त्याच्या पायात थंड पण नको टाकू आता.
बापरे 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 बापरे.
थांब.
मजा आली नाही फ्लाईटची? चला ये. आली गो माझी आई शेवटी. पकड रे.
हा?
ये ये.
बॅग घेऊन आल्यावर खरंच पाव रात्री 11, 12, 12.
होते म्हणून जमलं म्हणजे त्याच्या बॅगानं आपल्याचे चार.
हो, नाही म्हणता तर खूप झालं ना ते.
हो, त्याचे चार, आपले चार, त्याचे दोन मोठे आणि दोन लहान.
हो मग.
ते सुरू आमच्या गप्पा गोष्टी. तर आता मी आईच्या मोबाईलमध्ये वायफाय कनेक्ट करण्यासाठी पाहत होती आणि मला हे दिसलं. म्हणलं अरे वा, बॅग तर खूपच मस्त आहे. तर हे आईची तिकीट होती प्रीमियम इकॉनॉमीची, त्याच्यामुळे त्यांना असं हे पाऊच दिलं छान. त्याच्यामध्ये I think हा सॉक्स आहे आणि हा एक आणखी एक पाऊच त्याच्यामध्ये दिलेला आहे. एक बॉडी लोशन आहे छान आणि एक मस्त लिप बाम आहे. पाऊच पण छान आहे, आवडलं आपल्याला, कारण आम्ही आतापर्यंत इकॉनॉमीचीच तिकीट बुक करून जात होतो आणि ही प्रीमियम इकॉनॉमी आहे. तर प्रीमियम इकॉनॉमीमध्ये अशी थोडीशी छान सर्व्हिस मिळते. <clears throat> तर एकंदरीत जर सांगायचं झालं तर आईचा प्रवास मस्त झाला. आईला खूप मिसअंडरस्टँडिंग होती फ्लाईटबद्दल की चेकिंग करायचं, अशी फ्लाईट राहते उभी, पटकन फ्लाईटमध्ये बसायचं आणि यायचं. आता कळालं, आई म्हणे की मी वर्षभर नाही एवढी फिरली जेवढी मी आज एअरपोर्टवर फिरली. बॅग चेकिंग घ्यायसाठी, मग कन्व्हेअर बेल्ट आणि सगळ्या गोष्टी. तर अनुभव खूप छान होता, फनी होता, मज्जा आली म्हणे. कसं वाटतं तुला?
छान.
छान वाटलं. आता ती झोपणार आहे, तर मी हा ब्लॉग इथे सेंड करते. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.